नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर आता मी आहे दादर हिंदमाताला आणि आपण ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये भरतक्षेत्र शॉप नंबर 3मध्ये नऊवारी आणि बस्त्याच्या साड्या बघितल्या होत्या. तर आता आपण जाणार आहोत शॉप नंबर 1मध्ये, तिकडे आपण ब्रायडल कलेक्शन बघणार आहोत आणि आपण आता तिकडे जाऊया आणि बघूया साड्यांच्या काय काय व्हरायटीज आहेत ते. तर आता मी आलेली आहे भरत क्षेत्राच्या शॉप नंबर 1मध्ये. आता इथे ब्रायडल कलेक्शन खूप छान आहे, तर आता आपण सुरुवात करूया. दादा मला दाखवा साड्या.
आता जे आपण बघत आहात ना, हे बनारसी शालूमध्ये आहे.
हां, बनारसी शालू
शालूमध्ये सेल्फमध्ये असतात, हे सिंगल कलरमध्ये येतात. पूर्ण वॉल, हां सिंगल कलर येणार, पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी येणार, सेल्फमध्ये असतात.
सिंगल कलर आहे.
कलर वगैरे याच्यात एक 7 ते 8 कलरची रेंज येते.
चल, म्हणजे एकच पॅटर्नमध्ये कलर आहे,
एक पेस्टल कलर पण असतात, डार्क कलर पण असतात. नॉर्मल अशी हां एकाच कलरमध्ये असतात.
एकच कलर.
त्याच्यानंतर त्याच्यामध्येच तुम्हाला येणार,
त्याची प्राइस काय?
ह्याची स्टार्टिंग प्राईज आहे 4000पासून पुढे, 4000पासून पुढे येणार.
अच्छा,
मग आपल्याला हवी ती रेंज मिळणार. त्याच टाईपमध्ये येणार आपल्याला बनारसीमध्येच. हे फुल पूर्ण ऑल ओव्हर भरलेले येणार, स्टार्ट टू एंडपर्यंत असे भरलेले येणार. ज्यांना कुणाला अशी म्हणजे बुट्टी आवडत नाही, ज्यांना जास्त वर्क हवे असेल तर त्याच्यासाठी हे कॉन्सेप्ट असतं.
तुम्हाला भरलेली साडी हवी असेल तर त्यांच्यासाठी हे आहे.
त्याच्यामध्येच आता आलेले आहे आपल्याला बनारसी शालूमध्ये आता हे शिरोस्की डायमंड वर्क जास्त करून आता हे अपडेट झालेले आहे.
ओके, मस्त आहे, डायमंड वगैरे त्याच्यावरती.
त्याच्यामध्ये कलर शेड वगैरे खूप येणार, डिझाईन वगैरे हां प्रत्येक मोस्टली कलर्स मिळणारच मिळणार, असं काही हे नसणार.
प्रत्येक ह्याच्यामध्ये कलर आहेत ना?
हे येणार शिरोस्की डायमंड वर्कमध्ये पूर्ण भरलेली असणार.
पल्लू पूर्ण भरलेला आहे, डायमंड आहेत, मस्त वर्क पण छान आहे.
आता सध्याला न्यू अपडेट होत आहे असे पेस्टल कलरमध्ये, जे इंडो वेस्टर्न गाऊन्स वगैरे असतात ना त्याचे कलर्स याच्यामध्ये येतात. काहीतरी बनारसी शालूमध्ये वेगळं करायचं त्या हिशोबाने हा पहिला प्रयत्न आहे. सर्व पेस्टल कलर येणार, पिंक येणार, पीच येणार, हां लेमन येईल, पिस्ता येईल, खूप कलर शेड असतात त्याचे, सर्व लाईट कलर येणार.
सगळ्या लाईट शेड मध्ये.
हे बनारसी शालूमध्येच आहे. ह्याला असं फुल भरलेली, ओलावर भरलेली बोललं जातं. पहिले वेल यायची, आता असे पूर्ण भरलेले येतात.
मस्त सुंदर आहे. किती प्राइस आहे याची?
याची प्राईज आहे 7000, 7500.
आणि होलसेल रेटमध्ये तुम्हाला इकडे साड्या मिळणार आहेत.
त्याच्यानंतर हे येणार हँडवर्कमध्ये येणार,
तुम्ही बघू शकता किती साडी भरलेली आहे एकदम.
पूर्ण सर्व हँडवर्क केलेले आहे.
खूप छान.
हे टोटल हँडवर्क येणार. याच्यामध्ये डिझाईन्स वगैरे पण खूप असणार.
अच्छा, डिझाईन पण आहेत आणि कलर पण असतील ना?
कलर शेड आहे आणि याला ब्लाऊज पीस वगैरे पण असा ब्रॉकेटचा भरलेला पूर्ण ब्लाऊज पीस येईल.
ब्लाऊज वरती पण स्टोन्स आहेत. ब्रॉकेट डिझाईन आहे आणि त्याच्यावरती पण स्टोन्स आहेत. या साड्या नेसल्यावरती लुक काय एकदम मस्तच येतो, भारी एकदम.
त्याच टाईपमध्ये हे येणार जंगला वर्क बोललं जातं. कुणाला अजून हेवी साडी हवी असेल तर त्या हिशोबाने ही साडी बनवली जाते. हे सर्व ब्राईड कलेक्शन येणार. हे स्टार्टिंग रेंज येणार तुम्हाला 10,000, 15,000, 20,000, मग येईल अशी असणार.
ओके,
जेवढं जास्त वर्क येणार,
जेवढी डिझाईन आणि तेवढं वर्क केलं त्याच्याप्रमाणे प्राइस वाढत.
जेवढं वर्क येणार ना तशी रेंज वाढत जाणार.
पदर बघा किती सुंदर आहे.
आता ह्या आपण बघत आहेत कांचीपुरमच्या साड्या, साऊथ इंडियन वेडिंग लुक. पूर्ण अशा जरीच्या भरलेल्या असतात साड्या, पूर्ण अशा जरीच्या भरलेल्या असतात. याची स्टार्टिंग रेंज येणार 5,000पासून पुढे, 5,000पासून पुढे येणार.
5000.
5, 10, 15, 20 मग घेईल असे आपल्याला मिळणार याच्यामध्ये.
मग घेईल तशा आहेत का?
याच्यामध्ये मोस्टली जास्त करून रेड कलर, पिंक कलर चालतात आणि इतर कलरही आपल्याला अवेलेबल आहे.
ह्याचा ब्लाऊज पीस कसं आहे?
ब्लाऊज पीस याच्यात ब्रॉकेट पण येतो आणि प्लेन पण येतो, दोन्ही प्रकारचे ब्लाऊज पीस येतात, डिझाईनच्या हिशोबाने असते. त्याच कांचीपुरममध्ये अजून हेवीमध्ये पण जर बघायला जाणार ना तर अशा फॅन्सी डिझाईन येत राहणार.
म्हणजे साऊथ पॅटर्न आहेत ना?
साऊथ इंडियन वेडिंग कॉन्सेप्ट, मोठे मोठे ॲक्ट्रेस वगैरे काजल अग्रवाल, तमन्ना भाटिया मोस्टली जास्त करून ह्याच यूज करतात.
ह्याच नाही.
साऊथ इंडियन वेडिंग कॉन्सेप्टमध्ये हा आता एक नवीन ऑप्शन आलेला आहे, पेस्टल कलर. याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट पण येणार आणि सेल्फ पण येणार.
ही कॉन्ट्रास्ट
जे हां, ही कॉन्ट्रास्ट आहे. हे सर्व फ्लोरल डिझाईन असतात सर्व याच्यामध्ये. हे साऊथ इंडियन वेडिंग कॉन्सेप्टमध्ये हेवी कॉन्सेप्ट येणार, ज्याच्यावरती डायमंड्स वर्क असणार, बीट्स असणार, पूर्ण ऑल ओव्हर भरलेली असते हे साडी. साऊथ इंडियन वेडिंग कॉन्सेप्टमध्ये हे सर्वात मेन पॅटर्न आणि आता हल्ली जनरली 90% महाराष्ट्रीयन कस्टमर हेच यूज करतात.
सध्या ट्रेंडिंगमध्ये आहे.
ट्रेंडिंग, हां, सर्वात जास्त अपडेट आहे. आता शालूपेक्षा याला जास्त प्राधान्य दिले जातं. येणार प्युअर कांजीवरम,
कांजीवरम,
प्युअर कांजीवरम आहे.
प्युअर कांजीवरम. काय स्टार्टिंग रेंज याची?
याची रेंज येणार 15पासून पुढे. ओनली स्पेशल वेडिंग कॉन्सेप्ट, ज्यांना जास्त वर्क नको आहे, सोबर डिसंट रिच लुक पाहिजे त्यांच्यासाठी खास.
आणि हलकी आहे,
एकदम लाईट वेट, सर्वात लाईट वेट ही पॅटर्न येणार. याच्यामध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्टमध्ये पण असणार आणि सेल्फमध्ये पण असणार, सेल्फमध्ये पण येणार.
खूप सॉफ्ट आहे आणि हलकी पण आहे. म्हणजे नेसल्यावरती एकदम चापून चोपून ही साडी बसते.
हे सिंगल कलरमध्ये येणार, सेल्फमध्ये येणार.
15 पासून कितीपर्यंत रेंज आहे याची कांजीवरमची?
अशी 7.5पासून आहे, पण जनरली वेडिंग कॉन्सेप्ट 13पासून.
तर ह्या शॉपचा टाईम आहे सकाळी 10 ते रात्री 9पर्यंत आणि मंडेला शॉप क्लोज असतं. म्हणजे सीझन चालू असलं तरी मंडेला क्लोज असणार आहे, त्यामुळे तुम्ही मंडेला येऊ नका. आणि तुम्ही बघितलं असेल किती छान छान साड्यांच्या ब्रायडलच्या व्हरायटीज आहेत, तर इकडे एकदा नक्की व्हिजिट करा. तर आता आपण भरतक्षेत्र शॉप नंबर 1मधलं ब्रायडल कलेक्शन बघितलं आणि मी तुम्हाला या शॉपचा टायमिंग पण सांगितलेला आहे. तर एकदा इकडे नक्की व्हिजिट करा आणि या शॉपचा ॲड्रेस आणि फोन नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, ते नक्की चेक करा. तर आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.